भावांनो, पोलीस भरतीविषयी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अत्यंत एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे. त्याच्यावर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, जे की Police Bharti latest update 2025ची आहे, ती की जागा ज्या पोलीस भरतीच्या जागा होतात. आणि आता पोलीस भरतीकडे तुम्ही जर अभ्यास आतापर्यंत स्टार्ट केला नसेल ना, तर मित्र हो बघा, मी स्वतः 2 4-4 5-5 तास स्टडी करत आहे दिवसातून, तर तरी तुम्ही पण लागा तयारीला जोरात आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. या चॅनलवरती आपण लेटेस्ट GK current affairs हर एक टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहोत या चॅनलवरती. तर GKचे व्हिडिओज तुम्हाला भेटत राहील, चालू घडामोडी भेटत राहील या चॅनलवर, तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तर सर्वात प्रथम आपण बोलायला गेलो तर गाईज, मी सर्वात प्रथम बोलून देऊ तुम्हाला Police Bharti 2000 latest sorry Police Bharti latest update जे की जागांच्या निघालेल्या आहेत. सोलापूर 92 जागा रिक्त आहेत सोलापूर या ठिकाणी. त्याच्यानंतर कुसळगावच्या पण आपल्याला मागे 1-2 दिवस मागे आपल्याला एक परिपत्रक जाहीर झाले होते. त्याच्यामध्ये कुसळगाव SRPF जळगावचे 291+ जागा रिक्त याची आपल्याजवळ डाटा प्रोव्हाइड झाला होता. त्याच्यानंतर आता मीरा भाईंदरचा पण डाटा प्रोव्हाइड झालेला आहे आणि ह्या जागा 900 ते 1000 प्लस हा त्याच ठिकाणी मीरा भाईंदरमध्येच 1000 पदं रिक्त आहेत आणि जे की 2025पर्यंत 2025 एंडिंगपर्यंत भरले जाणार आहेत, जे की आपली सप्टेंबरमध्ये भरती जी पडेल त्या जागा ह्या यांच्यामध्ये इन्क्लूड होणार आहेत. आता नेमकं हे आपला व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा होता की मीरा भाईंदरमध्ये जर 900 ते 1000 जागा आपल्या सध्या रिक्त आहे, तर ओव्हरऑल पुऱ्या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये किती जागांची भरती ही निघू शकते. जी मागची अपडेट होती ती त्या 10,000 भरती 10,000 प्लस भरती घेण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला होता. पण आता आपण जर विचार करायला बघितलं की मीरा भाईंदर या ठिकाणीच 1000 या जागा रिक्त आहे, तर तुम्ही सरासरी धरून चाला की 15,000 प्लस रिक्त जागा असणार महाराष्ट्रामध्ये. आणि ही भरती जी होणार आहे ना 15 ते 16 किंवा 14,000 तुम्ही मानून चाला की ही भरती 14,000च्या खाली तर होतच नाही, इतकी तर जागा रिक्त असेलच. मुंबईमध्ये तुम्ही मिनिमम मानू शकता की 5,000 जागा ही रिक्त असणार आहेत, 5,000 जागा मुंबई या शहरामध्ये. तर हा व्हिडिओ आपला हाच मुद्द्यावर होता की पोलीस भरती लवकरच आता 4 महिने वाचलेले आहेत, सप्टेंबरपर्यंत आपल्याजवळ टाईम आहे. तर मित्रांनो, जीवाची काडी मोडी होईल झाली तर चालेल, पण पोलीस भरती यावेळेस निघलीच पाहिजे. तर तुमचा भाऊ पण तुमच्यासाठी करंट अफेअर्स रेग्युलरली आणणार आहोत या चॅनलवरती. तर लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या आणि कशी वाटली तुम्हाला माहिती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. बाय.